हाय हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. इथं बघा मी कुठं आली, पवई नाक्यावर आली. कार्तिकचा ना आज शेवटचा पेपर होता, तर त्याचा मित्र आहे ना पवई नाक्यावर राहते, तर तिथूनच स्कूलमधूनच मित्राकडे गेलाय. तर त्याला मी म्हटले की जा म्हणून, नंतर मी येते तुला घ्यायला म्हणून. आता की वाजलेत ना बारा वाजले, तर मी निघाली आहे. म्हणजे मी आली पवई नाक्यावर, घरातूनच मी अकरा वाजता निघाले. तर इकडे रिक्षा वगैरे भेटेपर्यंत टाईम होतोय, तर इथं बारा वाजले. आता मी ना मैत्रिणीच्या घरी जाते आणि थोडंफार काय आज दिवाळीची खरेदी करायची ती पण करणार आहे आणि तुमच्यावर नक्की शेअर करते. आता पहिले ना मी घरी जाते, कार्तिकला भेटते. दिवाळीची तर आता खरेदी सुरू तर झाली आणि सगळं बाजारमध्ये आलं, काय नाही ते सगळं आले, रांगोळी वगैरे, पंत्या बिंत्या, एवढे सुंदर सुंदर पंत्या वगैरे. आणि ह्यावेळी ना लक्ष्मीचे पावलं आहेत ना मातीमध्ये पण आलेत, एवढं सुंदर वाटतात आहे ना, आणि लय छान आहे. गजरे बिजरे आता इकडे आले, इकडे नेहमी इथं पवई नाक्यावरच येते मी. हे सगळं काय काय खरेदी करायचे, पण धनोत्राच्या दिवशी जे मातीची वस्तू खरेदी करायची, रांगोळी झाडू बिडू, तेव्हा धनोत्राच्या दिवशी खरे खरेदी करणार आहे. आता फक्त किरकोळ करणार आहे, आज करणार सगळंच केले असते, पण धनोत्राच्या दिवशी पण केलेलं शुभ असतं, म्हणून धनोत्राच्या दिवशी काय काय खरेदी करायचे ते नक्की तुम्हाला सांगते मी. त्याच्या अगोदर आहे ना मी घरी जाते, माझ्या मैत्रिणीच्या घरी जाते, कार्तिकला भेटते, मग पुढे जाऊन ना सगळं मी काय काय घ्यायचं ते ठरवणार आहे. आता मी पहिले निघते, तिथूनच पाच मिनटं अंतरावरच ना माझ्या मैत्रिणीचं घर आहे, कुठे दाखवते तुम्हाला मी.
भाऊ बोलू का?
हां
हा
हां
व्हिडिओ करून कुठं लागलीस? किल्लाचं बी काढ
काढणार की
मस्त व्हिडिओ बोलाय. आता हॅलो गाईस, माझा माझ्या भावाच्या घरी आलोय मी. आ- आता अं, हे बिल्डिंगच्या खाली पाडलंय, त्याच्यावर बसलोय.
जा.
बस.
हां बोल बोल भाऊ बोल.
तुला आपण आपल्या किल्ल्यावर जाता का रे लक्ष ठेवायला?
अ, किल्ल्याचं बी काढ.
हे काय?
आंटी मी माहिती करू का? माहिती सांगू का?
हा सांग.
हे बघा,
ए कार्तिक तू पण सांग ये.
इथं छो- मोठा डोंगर आहे म्हणून इथं मोठा किल्ला केलाय, तिथं छोटा डोंगर आहे म्हणून तिथं छोटा किल्ला केलाय.
हा
त्या किल्ल्याचं नाव आहे छोटा आणि ह्या किल्ल्याचं नाव आहे मोठा रायगड.
अरे जा की तिथं व्हिडिओ मध्ये.
हा आणि हे सगळी मावळे आहेत.
हे बघा हे तर हा आणि हे आणि हे विलेज आहे रायगडचं अख्खं. आणि बघा तिथं छत्रपती शिवाजी महाराज अब्दुल खानाचं पोट फाडतंय आणि अब्दुल खानाचा मित्र वाचवला आला अब्दुल खानाला, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा सौजर आलाय त्यांना वाचवायला. आणि हे बघा इथे एक गाड थांबलंय.
हा आणि हा आणि इथं शे ए,
इथं बघा इथं खाली एक जंगल आहे, दोन वाघ आलेत, एक हरिण आहे, एक मगरमच्छ, दोन ससे आहेत तिथं.
आणि तो हे शिवाजी महाराज आहेत ते घोड्यावर जातात ते.
नाही तो संभाजी महाराजांचा अं, चुलत भाऊ आहे बारका, ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि शो छत्रपती संभाजी महाराजचा आहे.
पोरग बोल ना.
आणि बघा इथं पाणीवाले आले, हे विहीरमधलं कलेक्ट केलं, तिथं पण आले.
बघा दोन्ही पोरं कसे बोलतात आहे.
आणि हे आणि हे इथं देवळ आहे इथलं आणि ते तिथलं अं, देवळ आहे.
य हे माझ्या मैत्रिणीचा मुलगा आहे आणि ह्यो माझा मुलगा बघा.
आणि हे कुत्रा ह्या घराची
आणि
आणि इथं झाडं बघा एकदम मस्तपैकी असं झाड आहेत.
राखण करतोय.
इथं बघा तुळशी वृंदावन आहे छानपैकी असं. आणि इथं बघा झाड गुलाब किती छान आले बघा, मस्त आलंय.
आणि फोडायला लागले सगळं.
आणि इथं
व्हिडिओ चांगला साईडला युट्यूबला.
तुम्हाला मी माझ्या मैत्रिणीचं घर दाखवते बघा, आणि त्यांची मम्मी पण आहे दाखवते. हे बघा माझ्या मैत्रिणीची मम्मी
संभाजी महाराज संभाजी महाराज
आणि माझी ह्यांच्या स्वामी समर्थ आहे बघा किती सुंदर आहे महाराज आहे यांच्या घरात पण स्टार्टिंगलाच आहे महाराज.
हो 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 हो. हम्म.
हे बघा यमराज कार्तिक आताच आले आणि बसणार मी थोड्या वेळाने, मग नंतर घरी जाते.
थांब थांब, तुझ्या मम्मीला दाखवायला आणि ते युट्यूबला पाठवा.
हा यूट्यूबला पाठवते.
तिथं बाहेर काढ की चांगलं.
बसते. कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा घर माझ्या मैत्रिणीचं आणि त्यांचे पोरं, माझा पोरगा, त्यांचा पोरगा आणि त्यांची मम्मी,
आजी पण.
आजी.
हे
ए कार्तिक,
गार करते बाळा. गार कर.
कार्तिक मॅगी आणली.
ए इकडे अशी पसरव जरा बाबू म्हणजे गार.
ती पिवळं खोल बरं कार्तिक.
हे बघ
हरिण.
तुम्ही आणि मग ही खेळणी परत नवीन आणलेली आहेत ना ती तुम्ही मांडा हा किल्ल्यावर.
आधी आणि मग हा लब्बर
रबर नाव आहे ह्याच.
मग रबरासारखं तोंड नाही दिसत आहे,
लबर.
हे काय बघा की.
आता दिसलं तोंड.
ते वाढलंय ना तुरा.
ते कसं वाढलं बघा तरी. हे कोंबडं कापलं तर
कापायचा नाहीये हा.
नाही, हे असं दुकानात बडा हे खायला भेटतं का असं?
ए तू खा की बाबा.
हे काय
नाही खाते.
लय वाढलं की हे तुरा.
कार्तिक नाही. अरे, अरे, अरे.
अरे नाही काय करत तो. तुझ्याकडे येत. काय पाहिजे तुला बाबा?
मग ते मावळ तोडल.
पण प्रेमाने पाळलाय पाळले पाळले. बरोबर.
हे बघा, आम्ही जेवायला बसलोय आता. ह्या ताई, मी.
पॅटर्न कॅमेरामॅन ना, पण शो तर मेला रॅपोचर सेवन्टी फोरला. सो त्याचा लास्ट फाईट.